मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना वंदन करूयात आणि त्यांच्या चरित्राचा क्रमशः भाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या चरित्रातले अनेक प्रसंग आपण क्रमशः अभ्यासतो आहोत. आज या चरित्रमालेचा आजचा भाग तुमच्या सगळ्यांसमोर सादर करताना मला खूप आनंद होतोय. हे चरित्र दिवसेंदिवस अनेक लोकांपर्यंत पोहोचतंय आणि अनेक लोक फार सुंदर सुंदर प्रतिक्रिया या चरित्राच्या बाबतीत कॉमेंट बॉक्समध्ये येऊन व्यक्त करतायत. तुम्ही दररोजचे चरित्र कथा भाग पहा. आजपर्यंत झालेले सर्व चरित्र कथाभाग बघण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची एक प्लेलिस्ट आपल्या या यूट्यूब चॅनलवर आम्ही तयार केली आहे आणि या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. ही लिंक ओपन करताच अगदी पहिल्या भागापासून ते आत्ताच्या भागापर्यंतचे सगळे भाग तुम्हाला क्रमशः ऐकता येतील. चला तर मग आजचा श्री महाराजांच्या चरित्राचा भाग पाहूयात. मद्रासकडच्या बाजूला एक मोठा सुशिक्षित सरकारी असा अधिकारी होता. तो थिओसॉफी पंथाचा अनुयायी असून फार भाविक होता. भगवंतावर ते निष्ठेनं श्रद्धेनं प्रेम करणारा होता. त्याला एक मुलगी होती आणि पूर्वसंस्कार बलानं आणि घरातील एकूणच पारमार्थिक वातावरणामुळं लहानपणापासून त्या मुलीचं लक्ष भगवंताकडे लागायचं. पुढे तिचं लग्न झालं, परंतु तिच्या नवऱ्याची मतं सांसारिक आणि व्यवहारिक दृष्टिकोनाची असल्यानं आणि तो जरासा नास्तिक विचाराचा असल्यानं त्या दोघांचं काही केलं पटेना आणि ती नवऱ्याच्या संमतीनं पुढे मग त्या दोघांचं पटेना म्हणून स्वतःच्या माहेरी येऊन राहिली. काही दिवसातच तिच्या नवऱ्यानं दुसरं लग्न केलं. बरेच दिवस ती आपल्या बापाकडे तशीच राहत होती आणि काही दिवसानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे सत्शिष्य श्री ब्रह्मानंद महाराज आणि त्या मुलीच्या वडिलांची गाठ पडली. त्यानं आपल्या मुलीच्या कर्माची ही हकीकत ब्रह्मानंद महाराजांच्या कानावर ते घातली. तेव्हा ब्रह्मानंद महाराजांनी तिच्या बापाला तिला गोंदवल्याला श्री महाराजांकडे न्यायचा सल्ला दिला. एके दिवशी त्याने ब्रह्मानंद महाराजांच्या सांगण्यानुसार त्या मुलीला गोंदवल्याला आणलं. श्री महाराजांना सगळी हकीकत सांगितली आणि ती तिची सगळी हकीकत ऐकून श्री महाराजांनी त्या दोघांनाही गोंदवल्याला काही दिवस ठेवून घेतलं. श्री महाराज त्याच्या त्या मुलीला अम्मा असं म्हणत, सर्व लोक पण तिला अम्मा या नावानेच हाका मारायला लागले. ब्रह्मचैतन्य महाराजांनी या अम्माला 12 वर्ष मौन धारण करून नामस्मरण करायला सांगितलं होतं. तिनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अनुष्ठान केलं. तिला एक फार छान कला येत होती. लहान मुलांचे कपडे शिवून त्याच्यावर ते जरीची कलाकुसर ही अम्मा फार छान करीत असायची. म्हणून मग राम, लक्ष्मण, सीता यांच्यासाठी सुंदर सुंदर कपडे श्री महाराज तिच्याकडून तयार करून घ्यायचे. ते कपडे घातल्यावर रामरायाचं ध्यान अत्यंत गोजीरवाणं आणि स्वरूप सुंदर दिसायचं. अम्मा जाऊन येऊन गोंदवल्याला राहू लागली आणि शेवटचे दिवस तिनं गोंदवल्याला काढले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या कृपेमुळे या अम्माचा पारमार्थिक जीवनात मोठा अधिकार वाढला आणि तिचं कल्याण होऊन तिच्या जन्माचं सार्थक झालं. एकदा आपल्या सगळ्या शिष्यमंडळींच्या सोबत महाराज गप्पा मारत बसले होते आणि महाराज म्हणाले की परमार्थ साधण्यासाठी उदार वृत्तीची अत्यंत आवश्यकता आहे. जो पंत असेल तोच संत बनेल. महाराजांचं हे बोलणं ऐकून एका शिष्याने विचारलं, महाराज असा असेल तर गरीब माणसाला परमार्थ कसं साधेल? याच्यावरती श्री महाराज बोलले, का बरं, गरीब माणूस देखील म्हणजे अगदी भिकारी सुद्धा पंत असू शकतो.
त्या शिष्यानं पुन्हा विचारलं, म्हणले महाराज गरीब मनुष्य कसा काय पंत असू शकेल? तेव्हा श्री महाराज म्हणाले, सांगेल केव्हा तरी. आणि तो विषय तिथं तसा राहून गेला. याच्यानंतर 8 दिवस गेले. वरचा झालेला संवाद सगळेजण विसरून पण गेले. आणि एका दिवशी सकाळीच श्री ब्रह्मचैतन्य महाराज लवकर उठले आणि सगळ्या लोकांना म्हणाले, आज माझ्या गुरूंची म्हणजे तुकामाईंची पुण्यतिथी आहे. आज आपण गावात भिक्षा मागून त्यांना प्रसाद करूया. आणि श्री महाराजांनी आपल्या हातात झोळी घेतली. त्यांच्याबरोबर 5-10 मंडळी श्रीराम जयराम जय जयराम भजन करीत निघाली. स्वतः श्री ब्रह्मचैतन्य महाराज श्री समर्थ रामदास स्वामींचे मनाचे श्लोक म्हणत निघाले आणि अशा रीतीनं सर्वजण भिक्षेला निघाले. प्रत्येक घरासमोर उभं राहायचे. श्री महाराज मनाच्या श्लोकातला एखादा श्लोक म्हणायचे, जय जय रघुवीर समर्थ अशी आरोळी ठोकायचे आणि घरातून आलेल्या व्यक्तीनं ओंजळभर किंवा माप भरून धान्य, एखादा पै पैसा आणा अशी भिक्षा महाराजांच्या झोळीत घालावी. आणि सांपत्तिक स्थिती असणारी जी काही उत्तम स्थितीतली माणसं होती ती देखील श्री महाराजांच्या सहवासासाठी गोंदवल्याला येऊन राहिलेली होती. मग जे महाराजांचे सत्शिष्य होते, ज्यांची सांपत्तिक स्थिती बरी होती, त्यांच्यापैकी कोणी 1 रुपया कोणी 10 रुपये दिले. एकाने तर अगदी 100 रुपये सुद्धा महाराजांच्या झोळीत टाकले. अशा रीतीनं भिक्षा मागत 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 दुपारचे 12 वाजून गेले. शेवटी ओढ्याच्या पलीकडे एक रामदासी बुवा झोपडी बांधून राहत असत. श्री महाराजांनी त्यांच्या झोपडीपुढे येऊन जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना केली. हा रामदासी जो कोणी होता तो ब्रह्मचैतन्य महाराजांच्या ओळखीनं गोंदवल्याला आलेला होता. त्याचं 3-3.5 कोटी जपाचं अनुष्ठान करण्यासाठी तो गोंदवल्याला येऊन राहिलेला होता. सकाळपासून दुपारी 12 वाजेपर्यंत तो दररोज आपली उपासना करायचा आणि नंतर गावात कोरडी भिक्षा मागायला जायचा. मोजून 4 घरच भिक्षा मागून जे काही मिळेल तेवढ्यात आपला उदरनिर्वाह भागवायचा. ओढ्याच्या पाण्यामध्ये त्या भिक्षेचं पीठ त्यांनी कालवावं, ते खावं आणि जप करीत बसावा. श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याच्या झोपडीच्या दारात सुद्धा भिक्षा मागण्यासाठी गेले. त्यावेळेला तो जो रामदासी बुवा होता तोही गावात भिक्षा मागून नुकताच परत आला होता. श्री ब्रह्मचैतन्य महाराज भिक्षेला आलेत आणि त्यांच्या मुखातून जय जय रघुवीर समर्थ अशा ललकारीचे शब्द ऐकल्याबरोबर त्या रामदासांनी मागचा पुढचा कोणताच विचार केला नाही. त्याच्या झोळीमध्ये जेवढं पीठ त्याला त्या दिवशी मिळालं होतं तेवढं सगळं पीठ त्याने श्री महाराजांच्या झोळीमध्ये घातलं आणि महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. त्याचबरोबर श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, हा खरा पंथ.
8 दिवसापूर्वी खरा पंत कोण या बाबतीत ज्या शिष्याशी संभाषण झालं होतं तो शिष्य पण महाराजांच्या बरोबर होताच. त्याला महाराज म्हणाले, बघा आपण सकाळपासून भिक्षा मागत आहोत, प्रत्येकानं आपल्याला भिक्षा घातली खरी, परंतु ती घालताना त्यानं रामाने त्याला जेवढं दिलं होतं त्याच्यातलं त्यांनी स्वतःसाठी भरपूर ठेवलं आणि थोडंसंच आपल्या झोळीत घातलं. अगदी ज्यानं 100 रुपये दिले त्यानं सुद्धा स्वतःजवळ 1000 किंवा त्याच्यापेक्षा जास्तच रुपये ठेवून घेतलेले आहेत. त्याच्या उलट हा गरीब रामदासी बुवा पहा, अहो याच्याजवळ आहेच काय? याच्याजवळ काही नाही म्हणून तर हा भिक्षा मागून खातो. आणि याच्या भिक्षेत जेवढं होतं तेवढंच्या तेवढं त्यानं सर्वच्या सर्व मागचा पुढचा विचार न करता माझ्या झोळीत टाकलं. आता याच्याजवळ काय शिल्लक उरलं? म्हणून याला आज आता पूर्ण उपवास घडणार आहे. उपवास जरी घडणार असला तरी त्याची देण्याची वृत्ती थांबली नाही, इतका तो वृत्तीनं उदार आहे. हा खरा उदार माणूस. हा भिक्षेकरी जरी असला तरी हा पंत आहे. जो पंत असेल तोच संत बनेल. खरा पंत हा असा असतो. प्रापंचिक माणसानं घरात असलेल्या सर्वच्या सर्व देऊन टाकू नये, ही गोष्ट खरी आहे. परंतु जर तसा प्रसंग आलाच तर सर्व देण्याची तयारी असली पाहिजे, हेही खरं. थोर मनाच्या माणसालाच खरा परमार्थ साधतो. तुम्ही सगळं दिलं खरं, पण स्वमात्र काही दिला नाही, आणि असं जर घडलं तर मग तुम्हाला परमार्थ कसा साधायचा? श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे विवेचन साऱ्या शिष्यांना पटलं आणि खरा पंत कसा असतो हेही त्यांना त्या दिवशी महाराजांच्या कृपेनं पाहायला मिळालं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज कृतीतून वेदांत आपल्या शिष्यांना शिकवित असत. महाराजांच्या चरित्रात असे खूप प्रसंग आलेले आहेत. महाराजांच्या चरित्रातले हे सगळे प्रसंग आपल्याला हळूहळू क्रमशः या चरित्रमालेमध्ये पाहायचे आहेत. आजचा झालेला भाग महाराजांच्या चरणी वाहूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया,
देई मला तुके रघुराया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया,
देई मला तुके रघुराया.